आणि आता तिला घेऊन येते. आणि आज आहे पुरी करायचा विचार. आणि कसली फुगली आहे बघा जबरदस्त. तर तुम्ही सुद्धा मी जी ट्रिक दाखवली आहे तुम्हाला, जशी ढाब्यावरती हॉटेलमध्ये असते की नाही, तशी एकदम मऊसूद ग्रेव्ही आहे. विचार केला तर किती अवघड गोष्ट आहे ना, ज्याची आपण कधी किंमतच मोजत नाही त्याच गोष्टी किती किमती आहेत. जसं की झोप, प्रकाश, शांतता, संयम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण नियमित घेतो तो श्वास. या किती मौल्यवान आणि किमती गोष्टी आहेत, पण आपण त्याची कधी किंमत करतही नाही आणि मोजतही नाही, बरोबर ना? तर सकाळची मस्त अशी सुरुवात झाली. आज आहे रविवारचा दिवस, म्हणजे सुट्टीचा दिवस मुलांच्या. परंतु माझी मोठी मुलगी क्लासला गेलेली आहे आणि तिच्या पप्पांनी काल आणले होते आंबे. आमची पूर्ण फॅमिली व्हेजिटेरियन आहे आत्तापर्यंत तरी. आणि मग व्हेजिटेरियन म्हटलं की पनीर, काजू पनीर, आंब्याच्या सीझनमध्ये आमरस, या गोष्टी कॉमन राहतात आमच्या घरामध्ये. म्हणजे आता उन्हाळा संपेपर्यंत अगदी एक दिवसाड म्हटलं तरी तुम्हाला आंब्याचा रस बघायला मिळणार म्हणजे मिळणार, म्हणजे तितका आवडीचा माझ्या फॅमिलीत तो आमरस आहे. तर मस्त असे आंबे बघा दोन्ही साईडने कट करून घेतले. होतं असं की अख्खा आंबा पिळला आपण ना तर सालीसहित तर कधी कधी आतून किडका असतो किंवा थोडासा सडल्यासारखा असतो, तर समजत नाही. त्यामुळं चाकूनी दोन्ही बाजूनी कट करून घ्यायचा आणि नंतरच त्याचा गर काढून घ्यायचा. म्हणजे आंबा कच्चा किडका वगैरे आहे का, त्याचा वास वगैरे येतोय का ते समजतं. तर मस्त असा मिक्सरला आमरस फिरवून घेतला. पाणी काही मी जास्ती घातलं नाही आमरसमध्ये, फार फार तर अर्धा ग्लास पाणी घातलं आणि म्हणून त्याच्यामध्ये फक्त 2 छोटे चमचे साखर टाकली आणि चवीपुरतं एक चिमूटभर मीठ टाकले. आणि मला आवर्जून सांगा की आमरस बनवताना तुम्ही आमरसमध्ये मीठ टाकता की नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमरस आहे म्हटल्यानंतर आज दुसरी भाजी बनवायची होती पनीर, आणि हे अमूलचं पॅकिंगमधलं पनीर होतं, तर थोडासा मला त्याचा वेगळा वास आला. तर वास आल्यानंतर त्याची एक्सपायरी डेट वगैरे चेक करून घेतली. तुम्ही पण असं जर कधी कोणत्या गोष्टी आणल्या ना, फ्रोझन मटर किंवा पनीर किंवा जे काही आपण विकतचे मसाले वापरतो ना नेहमी घरात, तर आवर्जून त्याच्या ना एक्सपायरी डेट ना कधी पण चेक करायला हव्यात. तर हे पनीर आहे ना, तर असं आहे की थोडंसं कोमट पाणी ओतून ठेवायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ते लगेच मऊ पडतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर अगोदर पाहिलं असेल तर आमरस झाला की माझी नेहमीची सवय, रात्री जरी किचन ओटा पुसलेला असेल ना तरीसुद्धा आमरस केला आहे म्हणून नाही, तर नेहमीची सवय आहे, एखादी गोष्ट करून झाली की किचन ओटा तिकडच्या साईडचा सर्व मी पुसून घेत असते, जेणेकरून आता मुंग्या पण उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे जास्त निघतात म्हणून. आणि आपल्याला स्वयंपाकाला पण किचनमध्ये खूप फ्रेश वाटतं आपल्याला, परंतु एक गोष्ट जरी करायची असली तर चार गोष्टी त्याच्यासाठी आपल्याला काढाव्याच लागतात. ते म्हणजे एखादी भाजी जरी करायची असली तरी आपल्याला तेल काढावं लागतं, तिखट काढावं लागतं, मसाले काढावे लागतात. अशी छोटी मोठी भांडी, मसाल्याचे डबे वगैरे निघतच राहतात. आणि इकडं तुम्हाला व्हिडिओमध्ये कृष्णा दिसली असेल तर तिला म्हटलं आता तिला सुट्टी लागली तर तू देवपूजा करून घे, तर ती देवपूजा करत आहे. आणि इकडं चालू आहे माझी काजू पनीरची तयारी. तर रात्रीचं थोडं एक कब्बर दूध शिल्लक होतं, तर त्याच्यामध्ये सुहानाचा जो पनीर टिक्का मसाला होता शिल्लक तो सगळा टाकून घेतला, जेणेकरून म्हटलं आपला जो मसाला आहे किंवा ग्रेव्ही आहे ती तेलात फ्राय होईपर्यंत हा पण छान भिजेल. तर 1 कप दूध होतं आणि त्याच्यामध्ये 1 कप पाणी टाकून तो मसाला भिजू घातला. आणि कढईमध्ये बघा एक 2-3 चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं. आणि जर तुम्ही 4 दिवसापूर्वीची व्हिडिओ पाहिली असेल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की अशा वेगवेगळ्या ग्रेव्हीवाल्या ढाबा स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल भाज्या बनवायसाठी कोणती ग्रेव्ही बनवायची. तर ती ग्रेव्ही याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे पोहे खाण्याची टाकलेली आहे. आणि ती तेलामध्ये जास्त फ्राय करावी लागत नाही, कारण आपण ऑलरेडी ती ग्रेव्ही आहे ना फ्राय करून ठेवलेली असते, त्यामुळे आपला खूपच वेळ वाचतो. आणि ते फ्राय करून ग्रेव्ही झाली की त्याच्यामध्ये मस्त असं आपलं 300 ग्रॅम पनीर होतं ते टाकलं आणि तेलामध्ये पनीरसुद्धा 2 ते 3 मिनटं छान असं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर जो विकतचा मसाला दुधामध्ये मिक्स करून ठेवला होता तो टाकला, चवीपुरतं मीठ टाकलं आणि मस्त अशी ही भाजी पनीर जे आहे 2-3 मिनटं परतवून घेतलं. आणि त्याच्यानंतर शिजण्यासाठी आणखीन एक चहाचा अर्धा कप पाणी टाकलं आणि मस्त असं एक ताट झाकून ही भाजी 4 मिनिटासाठी शिजायला ठेवली. आता 4 मिनिटानंतर ही भाजी तुम्हाला दाखवते.
मस्त आता पनीर काजू मसाला टाकून 4 मिनटं झालेत, आपण उघडून बघूया. आहा, वास तर एक नंबर आणि दिसतोय कसा बघा पनीर, काजू पनीर मसाला आपला दिसतोय की नाही, एकदम जबरदस्त. आणि ह्याची जी ग्रेव्ही किंवा वाटण बनवून ठेवलं होतं महिनाभर टिकणारं, त्याची जर रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर त्याची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी नक्की देईन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तरी देईनच देईन. ती जर ग्रेव्ही तुम्ही बनवून ठेवलात ना तर अगदी काजू मसाला फक्त किंवा काजू पनीर, मटर पनीर किंवा आलू पनीर, कोणत्याही रेसिपी अगदी तुम्ही झटपट बनवू शकता. आणि ग्रेव्ही बघा किती दाट झाली, एकदम जशी ढाब्यावरती हॉटेलमध्ये असते की नाही तशी एकदम मऊसूद ग्रेव्ही आहे आपली बघा.
आवडली असेल ही रेसिपी आता दाखवलेली तुम्हाला तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि तरीसुद्धा बघू शकता तुम्ही किती भारी आले. आणि हे जे काळं तिखट घरगुती वापरले त्याचीसुद्धा लिंक मी देईन तुम्हाला, एकदम छान परफेक्ट पद्धत सांगितली आहे गावरान पद्धतीनं, तर तुम्ही ती पण नक्की ट्राय करा. आत्तापर्यंत काय काय स्वयंपाकातलं झालं हे तर तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये. आणि जस्ट आत्तापर्यंत गाऊनवरतीच होते, उन्हाळ्याचं नको वाटतंय साडी घालायला. आणि आत्ता वाजले जवळजवळ 10:30 आणि आता दिदोचा फोन आला की आई माझा क्लास सुटलाय आणि मला न्यायला ये म्हणून. आणि इकडं मस्त अशी आपली ही काजू पनीरची भाजी झाकून ठेवली आणि आता तिला घेऊन येते. आणि आज आहे पुरी करायचा विचार आणि म्हटलं थोडा वेळ लागेल त्याच्यासाठी, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा स्किप न करता. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या जो छोट्या मोठ्या बहिणी असतील त्यांना पण शेअर करा, कारण माझ्या अगदी साध्या सोप्या पद्धतीनं घरगुती पद्धतीने रेसिपीज किंवा घरातली आवरावर मी आपल्या चॅनलवरती दाखवत असते. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ, तिला घेऊन येऊयात आपण. गाडीची चावी अशी धावपळ असते रोजची, आणायचं मधूनच कधी कधी तिचे पप्पा घेऊन येते. आतून लावती का कृष्णा दरवाजा? आणि कधी कधी माझ्याकडे ड्युटी असते घेऊन यायची. लाव दरवाजा अगोदर. आज काही पर्स घेतली नाही. मस्त सोनपरी आहे बाहेर आपली. दरवाजा लाव. बाय.
आज का ग्राफ शिकवला ग, मायनस प्लसचा ग्राफ शिकवला आणि सायन्स केपलर्स लॉ शिकवला. तेच तेच ग्राफ, हां, केपलर्स लॉ एक शिकवला सायन्सचा आणि इंग्लिशचा लेसन शिकवला, अन एन्काउंटर ऑफ लायन.
तिन्ही क्लास झाले?
हो.
पप्पांना फोन केला, म्हटल्यानंतर मग साडी घातली.
हां. नाही, मी केलताच. मग पप्पा म्हणले की हां, पप्पाला केला आणि मग मग म्हणलं की पप्पा म्हणले की तुला कर.
गाडी चालू करायची, गाडी पण चालू.
हा, नव्हती होत सकाळी चालू, नव्हती होत. किकने केली परत चालू आणि मग आलो आम्ही. क्लच खराब झालाय, क्लच. हा,
आता काय करावं?
तो बघ की त्याच्यात अडकायला लागलाय. कसलं भारी दिसतंय आई.
ऑक्सिजन लेवल इथे जास्त असते.
इथं फोटोशूट करायला खूप छान रोडवर. तर दोन्ही कडेला त्या ब्लॅक व्हाईट सरकतच नाहीये गेट लवकर.
टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग.
आमची मस्ती पारुशे.
ते केली की आंघोळ, देवपूजा केली की.
होय का, देवपूजा केली का?
मस्त असं तुम्हाला बोलले होते की पुऱ्या बनवायच्या, तर तिला सोडलं घरात आणून, हात वगैरे धुतला आणि म्हटलं पुरीसाठी आता कणिक मळून घेऊया. तर पुरी बनवत असताना तुम्ही कोणती पिठं घेता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी कधी कधी निम्मा मैदा म्हणजे 2 वाट्या मैदा घेतला तर 2 वाट्या गरा घेते आणि कधी 2 वाट्या मैदा घेतला तर 2 वाट्या गव्हाचं पीठ घेते. अशा पद्धतीनं पुरीसाठी पीठ मळत असते. पण आज बघा 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, 2 वाट्या मैदा घेतला, चवीपुरतं मीठ टाकलं आणि पुरी जर तुम्हाला छान फुगावी अशी वाटत असेल आणि तळल्यानंतर छान असा रंग यावा वाटत असेल तर एक ट्रिक लक्षात ठेवा, ती म्हणजे पुरी बनवताना त्याच्यामध्ये साखर 1 चमचा कणिक मळताना टाकून घ्यायची अशा पद्धतीनं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरीसाठीची जी आपण कणिक मळतो ना ती थोडीशी घट्टसर मळायची, चपातीला जशी लागते ना मऊसर तशी मळायची नाही, त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट ठेवायची. आणि बघा उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळं कणिक लगेच खरपेजली जाते, त्यामुळं त्याच्यावरती झाकण एखादं सुती कापड किंवा गमजा वगैरे असं झाकून घ्यायचं, म्हणजे छान मऊ राहते कणिक आणि अशी काळीही पडत नाही आणि खरपेजतही नाही. असं पटपट सगळं आवरून घेतलं, कारण आता वाजले होते जवळजवळ 10:45 आणि त्या दोघींना पण भूक लागली होती. मग माझं ऑलरेडी बाकीच्या गोष्टी तर तुम्ही बघितलेत, सगळं करून झालं, राहिली होती ती पुरी. आणि आता म्हटलं तुम्हाला पुरी दाखवावी आपली पद्धतीनं, मी कोणत्या पद्धतीनं करते ती. आणि बघा मला ना पुरणाची पोळी आणि आमरस खूप आवडतो, त्याचबरोबर ना बऱ्याच जणांना श्रीखंड पुरी आवडते, तसं मला ना आमरस आणि पुरी खायला भरपूर आवडते. मग आता जोपर्यंत सीझन असतो ना आमरसाचा तोपर्यंत या गोष्टी चालतच राहतात की मी आवर्जून पुरणाची पोळीसुद्धा बनवते आणि आवर्जून पुरीसुद्धा बनवते आणि छान लागतो आमरस आणि पुरीसुद्धा. आणि तुमच्याकडं पण असं पुरणाची पोळी आणि आमरस बनवतात का, किंवा तुम्हाला खायला आवडतो का, हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझे व्लॉग कुठून कुठून पाहता ते तुमच्या गावाचं नाव मात्र मला आज कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का. मी नक्की तुमच्या कमेंटच्या वाट बघेन, त्यामुळं मला लक्षात येईल की कुठून कुठून माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत आणि तुम्ही कुठून कुठून पाहताय तर बघा. तुमच्याशी बोलत बोलत पुऱ्या पण झाल्या आणि पुऱ्या किती टंब छान फुगतात ते तुम्हाला दिसतच असतील.
मस्त अशी तापलेल्या तेलात एक पुरी टाकून घेऊया आणि कशा टंब फुगतेत बघा पुऱ्या, जास्त वेळ न घालवता कसली फुगली आहे बघा जबरदस्त. तर तुम्ही सुद्धा मी जी ट्रिक दाखवली आहे तुम्हाला की पुरीसाठी कणिक मळताना काय टाकायचं, तर ती ट्रिक नक्की वापरू शकता. आणि अशा छान टंब फुगलेल्या पुऱ्या आहेत ना, घरातल्या सगळ्यांना खाऊ घालू शकता. किती छान झाली आहे बघा पुरी, टंब एकदम मस्त. पुरी आवडली असेल तर लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल किंवा आत्ता बघायला चालू केला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटते ही टंब फुगलेली पुरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या पण फुगत असतील तर आमच्या पण अशाच फुगतेत म्हणून सुद्धा सांगा. मस्त अशा सगळ्या पुऱ्या बनवून झालेत आता बघा, छान पुऱ्या बनवून झाल्या. आणि ओटा पण बघा इथून इथंपर्यंत क्लीन करून घेतला आणि नंतर आहो आल्यानंतर गरम गरम अवतार बघा कसा होऊन बसलाय सगळा. इतकं गरम होतंय की नको नको होतंय, म्हणजे ओट्यापाशी थांबायला. आणि आहो आल्यानंतर परत गरम गरम पुऱ्या करायला लागतील म्हणून शिल्लक राहिलेलं जे कणिक आहे सगळं पोळपट वगैरे असंच ठेवलंय. गॅस मात्र पुसला नाही, कारण म्हटलं 1 वाजता आपल्याला परत एकदा 1 ते 1.5 वाजता कराव्या लागणार आहेत. म्हटलं सगळं झाल्यानंतरच ओटा पुसून घेऊयात. आणि अशा पद्धतीनं चालू आहे माझं काम. आणखीन बेसिंगच भरले सगळे ग्लास वगैरे, भांडे राहिले घासायचे, हा सगळा पसारा पडलाय आणि तिथं खूप खराब दिसतंय. ते घासून घेतलं होतं ब्लिचिंग पावडर टाकून सगळं, जे पाण्याच्या क्षारमुळे व्हाईट व्हाईट होतंय, परंतु प्रत्येक 8 दिवसाला त्याची कंडिशन तशीच आहे. 8 दिवसाला ते घासून घ्यावंच लागते. तर आता बाकीची कामं आवरून घेते, नंतर भेटते तुम्हाला.